आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या वाहनाला अपघात. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या वाहनाला कित्तूर नजीक अपघात झाला. मंगळवारी सकाळी हा अपघात घडला. पहाटेच्या वेळी वाहन चालक बेळगावकडे येत असताना रस्त्यात कुत्रे आडवे आले. त्याला चुकवण्याच्या प्रयत्नात महामार्गावरून वाहन कलंडून सर्व्हिस रोडवरील एका झाडाला धडकले. अपघातात टोयोटा इनोव्हा हायक्रॉस कारचा पुढचा भाग संपूर्णपणे निकामी झाला. अपघातानंतर वाहनाच्या सर्व एअरबॅग उघडल्या. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या पाठीवर व चेहऱ्याला किरकोळ दुखापत झाली, तर आमदार चंद्रराज हट्टीहोळी यांच्या डोक्याला दुखापत झाली आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत अशी माहिती देण्यात आली आहे. संक्रांतीच्या वेळी जावयाने घेतला सासूचा बळी. संक्रांतीचा सण म्हणजे एकमेकांना तिळगुळ देण्याचा आणि गोडव्याचा सण मानला जातो. मात्र बेळगाव शहरात संक्रांतीच्या सणादिवशी झालेल्या कौटुंबिक वादातून एका महिलेची हत्या होण्याचा दुर्दैवी प्रकार खासबाग येथे घडला आहे. मकर संक्रांती दिवशी मुलीला भेटण्यासाठी आलेल्या सासूची जावयाने निर्घृण हत्या केल्याची घटना खासबाग येथील रयत गल्लीत घडली. 43 वर्षीय रेणुका पदमुखी असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुभम आणि रेणुका यांचा विवाह 7 महिन्यांपूर्वी झाला होता. आरोपीची पत्नी 3 दिवसांपासून आजारी होती, मात्र त्याच्या पत्नीची योग्य काळजी घेतली गेली नाही. त्यामुळे रेणुका यांनी हस्तक्षेप करून आपल्या मुलीवर उपचार केले. यावरून कौटुंबिक वाद उद्भवला होता. त्यावेळी आरोपीने सासूवर चाकूने वार केले.
गंभीर जखमी महिलेचा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला. या संशयित आरोपी प्रकरणी शुभम बिर्जे, त्याची आई सुजाता बिर्जे आणि वडील दत्ता बिर्जे यांना अटक करण्यात आली आहे. संक्रांतीचा सण खास, देवतांना झाली तिळगुळाची आरास. तीळ आणि गुळाच्या स्नेहगुणांचा सण म्हणजेच मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणून नात्यातील बंध दृढ करीत संक्रांत साजरी करण्यात आली. शहरात संक्रांतीचा उत्साह सर्वत्र दिसून येत होता. आप्तसख यांना भेटत तिळगुळ घेत सणाचा गोडवा वाढवण्यात आला. विशेष म्हणजे शहरातील काही मंदिरांमधून देवतांना तिळगुळाचे दागिने वाहून आरास करण्यात आली होती. त्यामुळे या सोहळ्याचे विशेष महत्त्व जाणवून आले. सायंकाळी नागरिकांनी देवदर्शन करून देवळांमध्ये तिळगुळाची देवाणघेवाण केली. मकर संक्रांतीला नवीन धान्य सामग्रीची पूजा करण्यात आली. सुगड देवाजवळ तुळशीजवळ ठेवत बाकी सुगडाचे वाण सुवासिनींकडून एकमेकींना देण्यात आले. सुगडवर फुले, हळदी वाहून कुंकुम पूजा करण्यात आली. संक्रांतीनिमित्त सूर्यदेवाचे पूजन सुगडी करण्यात आले. स्वयंपाकात खिचडी, भाकरी, गुळपोळी असा खास बेत करीत दुपारी कुटुंबासह पतंग उडवण्याचा आस्वाद घेण्यात आला. त्यासाठी आदल्या दिवशी तिळगुळ लाडू, वड्या आदी तयार करून ठेवून हा सण साजरा करण्यात आला. प्रचंड प्रतिसादाने रोटरी अन्नोत्सवाची सांगता. खवय्यांसाठी विशेष पर्वणी उपलब्ध करून दिलेल्या अन्नोत्सवाने बेळगावकरांची मने जिंकली. मंगळवारी सायंकाळी या महोत्सवाची सांगता झाली आहे. सोमवार हा आठवडी कामकाजाचा असूनही अन्नोत्सवात उत्साह होता. सोमवार संध्याकाळचे मुख्य आकर्षण म्हणजे बप्पी लाहिरींच्या प्रतिष्ठित गाण्यांचा कार्यक्रम ठरला. प्रत्येक चवीसाठी विविध प्रकारचे आस्वाद देणारे आकर्षक फूड स्टॉलमुळे उत्साही वातावरण आणखी वाढले होते. फक्त एक दिवस शिल्लक असताना अन्नोत्सव सर्व कानाकोपऱ्यातून प्रेक्षकांना आकर्षित करीत होता. मंगळवारी या सोहळ्याचा समारोप झाला आहे. कौंदल येथे हत्तींचा धुमाकूळ. खानापूरपासून नजीक असलेल्या व खानापूर नंदगड मार्गावरील कौंदल या ठिकाणी पुन्हा एकदा हत्तींचे आगमन झाले आहे. त्यांनी धुमाकूळ घातला असून त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भयभीतीचे वातावरण पसरले आहे. कौंदल येथील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते नागेश भोसले यांच्या शेतातील केळीची झाडे, नारळ, सागवानची लहान झाडे तसेच भाजीपाल्याचे अतोनात नुकसान हत्तींनी केले आहे. यामुळे त्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. मागील काही दिवसांपासून खानापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये हत्तींचा धुमाकूळ सुरू आहे. त्यामुळे वन खात्याने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन ही समस्या निवारणाची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. लाखो भाविकांच्या उपस्थितीत सौंदत्ती यात्रेला प्रारंभ. उदे ग आई उदेचा अखंड जयघोष, भंडाऱ्याची अखंड उधळण करीत सौंदत्ती डोंगरावर शाकंभरी पौर्णिमा साजरी झाली आहे. या निमित्ताने कर्नाटक, आंध्र, गोवा, महाराष्ट्रासह अनेक राज्यांमधून, विविध जिल्ह्यातून, उत्तर कर्नाटकातून आलेल्या लाखो भाविकांनी सौंदत्तीचा डोंगर गर्दीने फुलून गेला आहे. आठवड्याभरापासून बेळगाव येथील विविध जिल्ह्यातून आणि उत्तर कर्नाटकातून लाखो भाविक या ठिकाणी दाखल झाले आहेत. भाविकांच्या सोयीसाठी बेळगाव मध्यवर्ती बसस्थानकावरून परिवहन मंडळाने 24 तास थेट बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर इतर भागातून खासगी वाहनांसह भाविक दाखल झाले आहेत. त्यामुळे हा परिसर फुलून गेला आहे.